आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जातनिहाय जनगणनेबाबत भूमिका स्पष्ट करण्याचं CONGRESSचं भाजपाला आव्हान. सत्तेत आल्यावर CONGRESS आरक्षण हटवणार असल्याचा प्रधानमंत्र्यांचा आरोप फेटाळला. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा राज ठाकरे यांच्याकडून प्रसिद्ध. मतदानाच्या दिवशी MUMBAI त विशेष लोकल सेवा, दिव्यांग मतदारांना मोफत बसची सुविधा. आदिवासी समाजाचा वारसा आणि संस्कृती जपण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या T20 cricket मालिकेतला चौथा सामना आज रात्री. जातनिहाय जनगणनेबाबत भाजपा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांची भूमिका जाहीर करावी असं आव्हान CONGRESSचे MAHARASHTRA प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी दिलं आहे. ते आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. CONGRESS अनुसूचित जाती जमातींचं आरक्षण संपवणार असल्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा आरोप त्यांनी फेटाळून लावला. CONGRESSनंच आरक्षण देऊन मागास जातींना हक्क आणि अधिकार दिले. याउलट आरक्षण आणि संविधान संपवण्याचे प्रयत्न भाजपा करत आहे. जातनिहाय जनगणनेला भाजपचा विरोध आहे, त्यामुळे प्रधानमंत्री आरक्षण संपवण्याचा खोटा आरोप CONGRESSवर करत आहेत, असं ते म्हणाले. मोदींची हवा संपली असून त्यांच्या सभांना जनतेचा प्रतिसादच नाही. याउलट राहुल गांधी यांच्या सभांना मात्र प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचा दावा त्यांनी केला. राहुल गांधी उद्या चिमूर आणि धामणगाव रेल्वे इथं प्रचारसभा घेणार आहेत, तर प्रियांका गांधी उद्या शिर्डी आणि कोल्हापुरात, तर परवा गडचिरोली आणि नागपूरमध्ये प्रचारसभा घेतील, असं चेन्नीथला यांनी सांगितलं. भाजपाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज गडचिरोली जिल्ह्यात आष्टी इथं प्रचारसभा घेतली. भाजपा राज्यघटना बदलणार असल्याचा खोटा प्रचार CONGRESS करीत आहे, पण खरं तर CONGRESSनंच अनेकदा घटनेची मोडतोड केली, असं ते यावेळी म्हणाले. लोकांना पटवून देता येत नाही म्हणून संभ्रमित करण्याचा प्रयत्न CONGRESS करत आहे, अशी टीका त्यांनी केली. आम्ही घटना बदलणार नाही आणि कोणाला ती बदलूही देणार नाही, असं गडकरी म्हणाले. अहिल्यानगर आणि नाशिक या दोन जिल्ह्यातल्या नागरिकांच्या सिंचनाची आणि पिण्याच्या पाण्याची सोय निळवंडे प्रकल्पातून झाली आहे. आगामी काळात अकोले तालुक्याच्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकास होईल. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं स्मारक लवकरच उभारण्यात येईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं. अहिल्यानगरमधल्या प्रचारसभेत ते बोलत होते. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा आज MUMBAI त प्रसिद्ध केला. प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत मराठी भाषा अनिवार्य असायला हवी, अशी भूमिका त्यांनी या जाहीरनाम्यात मांडली आहे. गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं गरजेचं असून शिवरायांच्या मंदिरापेक्षा विद्या मंदिर बांधणं महत्त्वाचं आहे, असं राज ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं. गेल्या 19 वर्षात आम्ही काय केलं यावरची पुस्तिकाही त्यांनी आज प्रसिद्ध केली. येत्या रविवारी MUMBAI तल्या शिवाजी पार्क मैदानावर मनसेच्या सभेसाठी अद्याप परवानगी मिळालेली नाही. वेळ अपुरा असल्याने ही सभा न घेता मतदारसंघांना भेटी देण्यात येतील, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
निवडणूक आयोगाच्या पथकाने काल रात्री छत्रपती संभाजीनगरमधल्या सिल्लोड इथं नाकाबंदीदरम्यान एका कारमधून 19 कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केले. अमरावतीमध्येही नागपुरी गेट चौकातून दर्यापूरकडे जाणाऱ्या वाहनातून पोलिसांनी 5 कोटींहून अधिक किमतीचे सोने आणि 17 लाख रुपयांचे चांदीचे दागिने जप्त केले आहेत. अमरावती शहरातच दोन वाहनांमधून 2.5 कोटी रुपयांची रोकडसुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेतर्फे मतदारांच्या सोयीसाठी विशेष उपनगरी गाड्या चालवल्या जाणार आहेत. या विशेष गाड्या 19 ते 21 या कालावधीसाठी मध्य रेल्वे मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण आणि हार्बर रेल्वे मार्गावरून CSMT ते पनवेल असा प्रवास करतील. मतदानाच्या दिवशी MUMBAI त दिव्यांग मतदारांसाठी विशेष मोफत बस सेवाही दिली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात गृहमतदानाला आज सुरुवात झाली. कुडाळ तालुक्यात झाराप इथं घरोघरी जाऊन दिव्यांग तसंच 80 वर्षावरच्या ज्येष्ठ नागरिकांचं मतदान घेण्यात आलं. भंडाऱ्यात आज मतदार जनजागृतीसाठी रॅली झाली. नवमतदारांनी स्वतः मतदान करत कुटुंबातल्या इतर सदस्यांनाही मतदानासाठी प्रवृत्त करावं. मतदानाच्या दिवशी अधिकाधिक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय कोलते यांनी केलं. श्रोतेहो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी 7:10 अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जात आहे. या कार्यक्रमात आज सातारा जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आपलं सरकार आदिवासी समाजाचा वारसा आणि संस्कृती जपण्यासाठी वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. जमुई इथल्या जाहीर सभेला ते संबोधित करत होते. धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत आदिवासी गावांच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी 80,000 कोटी रुपये खर्च केले जातील अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आदिवासी समाजासाठी असा उपक्रम राबवल्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी त्यांचे आभार मानले. आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये बिरसा मुंडा गौरव उपवन सुरू करण्याची घोषणाही त्यांनी केली. तसंच त्यांनी यावेळी जनजाती गौरव दिवसाच्या निमित्ताने दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून 6,600 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या अनेक विकासकामांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. PM जनमन योजनेअंतर्गत बांधलेल्या 11,000 घरांचा गृहप्रवेशही त्यांनी केला. तसंच त्यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंती वर्षाचा प्रारंभ करताना बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आणि समृद्ध आदिवासी वारसा तसंच संस्कृतीवर आधारित प्रदर्शनाचं उद्घाटनही केलं. यासोबत त्यांनी 2 आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालयं तसंच 2 आदिवासी संशोधन संस्थांचंही उद्घाटन केलं.
हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी पुसद रस्त्यावर झराफाटा इथं अपघातात 13 जण जखमी झाले. भाविकांची क्रुझर जीप रस्त्यावर उभ्या असलेल्या ऊसाच्या ट्रॉलीला धडकल्यानं हा अपघात झाला. अपघातातल्या 7 जणांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यातल्या तिघांना नांदेड आणि 4 रुग्णांना हिंगोली इथं उपचारासाठी दाखल केलं आहे. MUMBAI त बीकेसीतल्या मेट्रो स्थानकाच्या एका प्रवेशद्वाराबाहेर आज दुपारी आग लागली. ही आग विझवण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू आहेत. सर्व प्रवाशांना सुरक्षितरित्या स्टेशनबाहेर काढलं आहे. तसंच या स्थानकावरची मेट्रो सेवा तात्पुरती बंद केल्याचं मेट्रो प्रशासनानं कळवलं आहे. शीख धर्माचे संस्थापक गुरू नानक यांची 555वी जयंती आज भारतासह जगभरात भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी होत आहे. पंजाबमध्ये अमृतसर इथं हरिमंदिर साहेब आणि इतर गुरुद्वारांमध्ये हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुरुनानक जयंतीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. गुरुनानक यांनी आपल्याला कठोर परिश्रमावर आधारित अध्यात्माचा मार्ग दाखवला. तसंच सत्य, समाधान, दया आणि प्रेमावर आधारित समाज कसा निर्माण करायचा हे शिकवलं, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिलेल्या संदेशात म्हटलं आहे. गुरुनानक यांनी सांगितलेल्या सत्य, शांतता आणि एकतेच्या तत्वांसाठी लोकांनी स्वतःला समर्पित करावं, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. तर गुरुनानक यांची शिकवणूक आपल्याला करुणा, दया आणि नम्रतेच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देते, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गुरुनानक जयंतीनिमित्त नांदेडच्या सचखंड गुरुद्वारासह विविध गुरुद्वारांमध्ये भजन, कीर्तन इत्यादी धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. आज कार्तिकी पौर्णिमा देखील आहे. त्यामुळे राज्यात ठिकठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन केलं आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या T20 cricket मालिकेतला चौथा आणि शेवटचा सामना आज रात्री होणार आहे. जोहान्सबर्गच्या वांडर्स स्टेडियमवर आज रात्री 8:30 वाजता हा सामना सुरू होईल. 4 सामन्यांच्या या मालिकेत भारत 2-1 ने आघाडीवर आहे. ATP tennis स्पर्धेत पुरुष दुहेरीत आज भारताचा रोहन बोपण्णा आणि ऑस्ट्रेलियाचा मॅथ्यू एबडेन या जोडीचा सामना केविन क्रॅविट्झ आणि जर्मनीच्या टीम पुएज यांच्याशी होईल. हा सामना भारतीय वेळेनुसार आज संध्याकाळी 4 वाजता सुरू होणार आहे. वायू प्रदूषणाच्या वाढत्या पातळीमुळे नवी दिल्लीतल्या सर्व प्राथमिक शाळा आजपासून पुढचे आदेश येईपर्यंत ऑनलाईन तत्वावर चालवल्या जातील, असे निर्देश दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशातून दिले आहेत. हवेचं दर्जामापन करणाऱ्या समितीने दिलेल्या इशाऱ्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जातनिहाय जनगणनेबाबत भूमिका स्पष्ट करण्याचं CONGRESSचं भाजपाला आव्हान. सत्तेत आल्यावर CONGRESS आरक्षण हटवणार असल्याचा प्रधानमंत्र्यांचा आरोप फेटाळला. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा राज ठाकरे यांच्याकडून प्रसिद्ध.
मतदानाच्या दिवशी MUMBAI त विशेष लोकल सेवा, दिव्यांग मतदारांना मोफत बसची सुविधा. आदिवासी समाजाचा वारसा आणि संस्कृती जपण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या T20 cricket मालिकेतला चौथा सामना आज रात्री. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.